शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, इथं कांद्याचा प्लॉट पाहू शकता. कांदा पिकासंदर्भात नेमकं दुसरी फवारणी जबरदस्त कोणती घेणं गरजेचं आहे या संदर्भात सविस्तर माहिती मी तुमचा मित्र विशाल तुम्हाला अतिशय थोडक्यात देण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, कांदा बऱ्यापैकी ज्यावेळेस आपला चाळीस ते पन्नास दिवसाच्या आसपास जातो तर आपल्याला आपल्या कांदा पिकावरती दुसरी फवारणी घेणं तिथं गरजेचं आहे. आता नेमकं दुसरी फवारणी का घ्यावी आणि त्याचे फायदे काय होतील याच्या संदर्भात एक थोडक्यात माहिती मी तुम्हाला देतो. शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळेस कांदा पिकावरती जर विचार केला तर कांद्यावरती आपल्याला मावा, त्याच्यासोबतच जो काही थ्रिप्स असतो, तर या मुख्य दोन रस शोषण करणाऱ्या किडींचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला कदाचित पाहायला मिळू शकतं. तर थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी त्याच्यासोबतच जो काही थोडाफार प्रमाणात मावा असतो तर मावा नियंत्रण करण्यासाठी आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे. आणि त्याच्यासोबतच आपल्या कांद्याच्या पिकावरती जो काही बुरशीजन्य रोगामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोग येतो तर तो म्हणजे करपा. आपल्या कांद्याच्या पातीचे जे शेंडे असतात तर ते वरच्या दिशेने करपत करपत खाली येतात, आपण ज्याला करपा रोग म्हणतो. तर कांद्या पिकावरील करप्या रोगासाठी आपल्याला ही फवारणी तिथं घेणं गरजेचं आहे. आता नेमकं एक जबरदस्त बुरशीनाशक, एक जबरदस्त कीटकनाशक आपल्याला या फवारणीमध्ये घ्यायचं आहे, जेणेकरून थ्रिप्स, मावा आणि त्याच्यासोबतच करपा या महत्त्वाच्या तीन समस्यांवरती आपण आपल्या कांदा पिकामध्ये मात देऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, कीटकनाशकाचा जर विचार केला तर मी तुम्हाला एकच कीटकनाशक सांगतोय ज्याच्यामध्ये थायमोथॉक्झाम आणि लॅम्बडा सायलोथ्रिन असे दोन प्रकारचे कीटकनाशक एकत्र केलेले आहेत. तुम्ही हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही वक्सना कंपनीचं व्हेंचुरा या नावाचं हे कीटकनाशक येतंय तर ते घेऊ शकता, किंवा सिजंटा कंपनीचं आलिका या नावाचं हे कीटकनाशक येतंय तर तुम्ही ते घेऊ शकता. याचं प्रमाण आपल्याला दहा मिली प्रति पंपासाठी वापरणं तिथं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला एक जबरदस्त बुरशीनाशक घ्यायचं आहे. बुरशीनाशकामध्ये मी तुम्हाला दोन तीन प्रकारचे ऑप्शन देतो. दोन तीन प्रकारच्या बुरशीनाशकापैकी कोणतंही एक बुरशीनाशक तुम्ही तिथं निवडणं गरजेचं आहे. चला तर सगळ्यात अगोदर सांगतो, जे एंडोफिल कंपनीचं अवतार या नावाचं जे बुरशीनाशक आहे ज्याचा आपल्याला करपा या रोगासाठी खूप जबरदस्त रिझल्ट पाहायला मिळतोय. याच्यामध्ये झायनेब आणि हेक्झाकोनाझॉल असे दोन प्रकारचे बुरशीनाशक एकत्र केलेले आहेत. खूप चांगला रिझल्ट याचा आपल्याला आपल्या पिकावरती पाहायला मिळणार आहे. याचं प्रमाण आपल्याला चाळीस ग्रॅम प्रति पंपासाठी घेणं गरजेचं आहे. जो आपला पंधरा ते वीस लिटरचा पंप राहतो तर त्या पंपांसाठी मी तुम्हाला हे प्रमाण सांगत आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही दुसऱ्या बुरशीनाशकाचा जर विचार केला तर सिजंटा कंपनीचं रेडोमिल गोल्ड ज्याच्यामध्ये मेटॅलॅक्झिल आणि मँकोझेब असे दोन प्रकारचे बुरशीनाशक एकत्र केलेले आहेत, तर तुम्ही रेडोमिल गोल्ड सुद्धा घेऊ शकता. एक पुडी एका पंपासाठी आपल्याला तिथं वापरणं गरजेचं आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर अजून दुसऱ्या बुरशीनाशकाचा थोडं भारी बुरशीनाशक सांगतोय, तुमच्या पिकावरती जास्तीत जास्तीत जास्त करपा पडलेला असेल किंवा जास्तीत जास्त बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव झाला असेल तर तुम्ही मी जे दोन बुरशीनाशकं सांगतोय त्याच्यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक वापरा. असं नाही आहे जे सुरुवातीला सांगितले आहेत तर त्यांचासुद्धा आपल्याला रिझल्ट चांगला पाहायला मिळतो, परंतु थोडेफार स्वस्त असतात. आता हे थोडेफार महाग बुरशीनाशकं कदाचित तुम्हाला वाटू शकते, तर ते म्हणजे आदामा कंपनीचं कस्टोडिया या नावाच्या बुरशीनाशकाचा सुद्धा तुम्ही तिथं वापर करू शकता, ज्याचं प्रमाण आपल्याला वीस ते पंचवीस मिली एका पंपासाठी वापरायचं आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही सिजंटा कंपनीचं ॲमिस्टार टॉप या नावाच्या बुरशीनाशकाचा सुद्धा या फवारणीमध्ये वापर करू शकता, ज्याचं प्रमाण वीस मिली प्रति पंपासाठी तिथं वापरणं गरजेचं आहे. मित्रांनो, हे चार पाच बुरशीनाशकापैकी कोणतंही एक बुरशीनाशक आणि ते कीटकनाशक आपल्याला घ्यायचं आहे. आणि आता राहिला टॉनिकचा विषय. आता तुम्हाला टॉनिकमध्ये तुमच्या पिकाच्या पांढऱ्या मुळांचा जास्तीत जास्त विकास होण्यासाठी कांद्याचा तुम्ही बायोव्हिटा एक्स घेऊ शकता, ज्याचं प्रमाण चाळीस मिली आहे, किंवा बायोस्टॅट कंपनीचं बायोझाईम घेऊ शकता, ज्याचं प्रमाण चाळीस मिली आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही फुटवा होण्यासाठी जबरदस्त एक टॉनिक उपलब्ध आहे, वक्सना कंपनीचं ट्रिपल सुपर या नावाचं टॉनिक आहे, ज्याचं प्रमाण आपल्याला पंधरा मिली घ्यायचं आहे. हे जे तीन टॉनिक सांगितले याच्यापैकी कोणतंही एक टॉनिक घ्या, आपल्या कांदा पिकाची जबरदस्त फुटवा होईल, पांढऱ्या मुळांचा जास्तीत जास्त विकास होईल. आता याच फवारणीमध्ये आपल्याला बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा सुद्धा वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो, काय जे काही मान जाड होण्यासाठी त्याच्यासोबतच पातीचा फुटवा जास्तीत जास्त वाढण्यासाठी विद्राव्य खताचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता, ज्याचं प्रमाण आपल्याला बारा एकसष्ट झिरोचं प्रमाण आपल्याला शंभर ग्रॅम प्रति पंपासाठी घेणं तिथं गरजेचं आहे. सदर व्हिडिओमध्ये सांगितलेले एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, एक टॉनिक आणि एक विद्राव्य खत असे चार प्रोडक्टची एकत्रित कॉम्बिनेशन करून आपल्याला चाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान कांदा पिकावरती ही दुसरी फवारणी करणं तिथं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, ही फवारणी करून झाल्यानंतर तुम्हाला भविष्यातील पंधरा ते वीस दिवस कुठल्याही प्रकारची फवारणी करणं गरजेचं नाही. आणि हो शेतकरी मित्रांनो, जाता जाता एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला सध्याच्या काळामध्ये दव धुकं पडतंय, ढगाळ वातावरण आहे, तर ते धुकं नाहीसं होण्यासाठी एक जबरदस्त सिलिकॉन बेस्ड स्टिकर वापरायचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही एंडोफिलचं फिलवेट वापरू शकता किंवा पूर्वा कंपनीचं ॲक्टिव्हेट वापरू शकता किंवा शेतकरी मित्रांनो धानुका कंपनीचं वेटसीट वापरू शकता. असे जे चांगल्या कंपन्यांचे जे स्टिकर आहेत सिलिकॉन बेस, तर त्या स्टिकरचा आपल्याला आपल्या कांदा पिकाच्या फवारणीसाठी वापर करणं गरजेचं आहे. प्रत्येक फवारणीमध्ये सध्याच्या काळात स्टिकर शंभर टक्के वापरा, जबरदस्त फायदा तुमच्या कांदा पिकासाठी होती. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तरच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर जे तुमच्यासारखे कांदा उत्पादक गरजू शेतकरी मित्र आहेत तर त्यांच्यापर्यंत हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायला कधीच विसरू नका. धन्यवाद.